नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कोकण रेल्वे मार्गावरील आडवली ते आचिर्णे या दरम्यानच्या मेंटेनन्सच्या कामामुळे 9 फेब्रुवारीला सकाळी 9 ते 11:30 या वेळेत 2.5 तासाचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. याचा परिणाम कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या व जिल्हा थांबा असणाऱ्या 2 प्रवासी गाड्यांवर होणार आहे. भविष्यात संधी मिळाली तरी उद्धव ठाकरेंच्या हाताखाली मंत्री म्हणून काम करणार नाही. खोके दिले असते तर पुन्हा मला मंत्री केले असते, असा प्रत्यारोप राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेसमध्ये धाडसी चोरी घडल्याचा प्रकार पुढे आलाय. यात तब्बल 22,70,500 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना खेड नजीकच्या विन्हेरे स्थानकानजीक घडली. या प्रकरणी येथील पोलीस स्थानकात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्रामपंचायत गोळवण कुमामे डेकवल अंतर्गत शाळा व्यवस्थापन समिती गोळवण नंबर 1 व गोळवण नंबर 2 च्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गोळवण नंबर 1 व गोळवण नंबर 2 या शाळेमध्ये शिकत असलेल्या व गावातील इयत्ता 10वी पर्यंत शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रात्र अभ्यास वर्ग सुरू करण्यात आलेत. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार गावातील 7 ठिकाणी हे वर्ग सुरू करण्यात आलेत. मोबाईलवर ॲप डाउनलोड करायला सांगून 91,009 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पूनम प्रकाश कदम, राहणार बोर्डवे बौद्धवाडी यांनी kankavli पोलीस ठाण्यात दिली आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.